जय भीम, मी राणी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज जाते मी माझ्या माहेरी म्हणजे nandurbarला. आता केव्हाची उठलेली आहे मी, साडेचारची उठलेली आहे. म्हणजे कसं साडेसहा पावणे सातची गाडी आहे ना आमची, याच्यासाठी लवकरच उठली. आता आंघोळ वगैरे करून तयार होऊन गेलेली आहे. केस ओललेत म्हणजे आता मी केस धुतले, थोड्या वेळ सुकू देते म्हटलं, त्यानंतरच विचारणार. मुलं तर झोपलेले आहेत, म्हणजे मुलांना आहे ना स्वरांश आरवीला मी माझ्या सासूबाईंकडे सोडून जात आहे. कसं मग आम्हाला रिटर्न यायचंय संध्याकाळी, फक्त आम्ही आयुषला घेऊन जात आहे आणि आयुष पण झोपला, याच्यामुळे मी एकदम हळूहळू काम केलं. कसं मग त्याला आहे ना मी जायच्या टायमालाच उठवणार, त्याला जर आता उठवणार ना तो मला एकही काम करू देणार नाही. आता नळ आले होते, पाणी वगैरे भरून घेतलं, मी आंघोळ करून घेतली. आता पाणी आयुषच्या पप्पांसाठी पण ठेवलेलं आहे. चला आता चहा बनवून घेते. भांडे पण लावायचे राहून गेले, रात्री घासले होते. रात्री उशीरच होऊन गेला होता मला स्वयंपाकला, परत जेवायला. त्यानंतर युट्यूबला लाईव्हला आली, परत इन्स्टाला लाईव्हला आली ना, तर खूप उशीर होऊन गेलेला होता. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती अंधार आहे. मी लाईट लावलेला आहे कारण नळ आले होते, थोडीफार गली धुवून टाकली आणि पाणी भरून घेतलं. अंधारच आहे म्हणजे अजून साडेपाच वाजलेले आहेत. आता लाईट आहे म्हणून थोडस उजेड दिसत आहे. काय नाही, माझं लगभग सर्व काम तर आवरलंच गेले आहे. कपडे होते थोडेसे, ते पण धुवून टाकले. माझी आंघोळ, आता म्हटलं दूध वगैरे आणून घेतलं, आता चहा बनवून घेते. चला कुठे गेलं आयुषला आहे ना जायच्या टायमाला उठवणार मी. लायटर पण खराब होऊन गेलेला आहे आणि माचीचा खूपच ओला होऊन जातात तिथं. गॅस वगैरे आता चहा वगैरे पिऊन गॅस क्लीन करून घेते. रात्री ना गॅस घासायचं राहूनच गेला होता, कारण भजे बनवले होते ना, यासाठी हे पूर्ण कडक होऊन गेलेलं होतं. आता म्हटलं चहा वगैरे पिऊन थोडस पाणी टाकून देते, कसं मग भिजवून जाणार ना, त्यानंतरच घासून टाकणार. तर मी सूरत ते nandurbar प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चहा पण होऊन गेलेले आहे. आता आयुषच्या पप्पांना उठवलं, त्यांना म्हटलं तुम्ही फ्रेश होऊन जावा, तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. नाश्त्यामध्ये काय नाही, टोस्ट बटरच आणलेले आहेत. कसं आम्ही लवकर उतरून जाऊ ना तिकडे nandurbarला, तर तिकडे माझी मम्मी ना स्वयंपाक करून ठेवणार आहे. धुळ्याहून म्हणजे माझी बहीण पण येत आहे, ते नऊ साडे नऊला निघतील, बाईकवर येत आहेत ते माझी जिजून ते आणि बहीण. तर ते तिथं अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचून जाणार. आणि आम्ही आता सात पावणे सातची गाडी निघू ना, तर आम्ही दहा सव्वा दहाला तिथं पोहोचून जाऊ. माझ्या मम्मीकडे जाता जाता आम्हाला साडे दहा होऊन जातील. चला आता मी पण चहा बटर खाऊन घेते. <clears throat> गळा पण सर्दीचा आहे ना, बसतोय माझा. आणि मुलं आहेत ना अजून झोपलेले आहेत, म्हणजे लवकर नाही उठणार तर स्वरांश पण नाही उठणार, कारण संडे आहे ना, सुट्टी असली म्हणजे मस्त निवांत झोपतात ते. चला तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे स्वरांश, हा माझ्या आयुष, तिकडे मध्ये ब्लँकेट मध्ये आहे ना माझी आरवी झोपलेली आहे बरं का. चला आता मी गरम गरम पटापट चहा पिऊन घेते. घरूनच चहा वगैरे नाश्ता करून गेलेलं बरं ना, मग तिथं कसं खराब असतं तेलकट सर्व railway मध्ये. असं जास्ती तर जास्ती तर आम्ही काही घेतच नाही, केव्हा तरी घेतलं तर घेतलं मुलांसाठी. चला आता मी पटापट चहा बटर खाऊन घेते. चहा वगैरे पिऊन झाले आमची. त्यानंतर आयुषला उठवलं, पण आयुषला इतकी जीवावर येते ना, झोपीमधून उठवून दिलं तो म्हणजे त्याला ना जबरदस्ती मी आंघोळी करून तयारी केली ना, नुसता रडत होता तो, मला झोपून दे म्हणे. आयुष आयुष हाय करून दे सगळ्यांना. <laughs> पूर्ण जीवावर येते त्याची. आज कसं त्याला आहे ना उशिरा उठतो तो, दहा साडे दहा कधी कधी अकरा पण वाजून जातात त्याला. पण आज मी त्याला सहा वाजायला उठून दिलं ना, पूर्ण जीवावर येऊन गेली त्याची. आता ट्रेन गाडीमध्ये झोपून घे जा. माझ्या आयुषला आहे ना ट्रेन गाडी खूप जास्त आवडते. त्याला थोडाफार मोबाईल दिला ना काय सांगतो तो, मम्मा याच्यात ट्रेन लावून द्या असं. हे ना बाबू, ट्रेन आवडते ना, मग जायचं ना ट्रेन मध्ये. कुठे जातोय तू, मामाच्या गावाला? मग कुठे जातोय? ट्रेन मध्ये जातोय. ओ काय काय खाणार तिथं, काय काय खाणार तू? हम्म हो चला बघ टाइम पण होतोय, आपली सात वाजेची ट्रेन आहे, पटापट घालून घे. चल चल बाबू. फायनली निघून गेलो आहेत घरी. आयुषला स्वेटर घालायचं राहून गेलो, इतकी थंडी गार हवा आहे ना, खूपच थंडी वाजत आहे. हे बघा त्याला आता स्वेटर घालते मी. आयुष इकडे बघ थंडी लागते ना, माझे पण स्वेटर मी बॅग मध्ये ठेवून दिलं, म्हटलं पुढं घालणार ट्रेन मध्ये, घरून तर घालून नाही आली मी, पण खरंच खूपच जास्त थंडी वाजते. सकाळचं आहे ना, सकाळचा टाइम आहे ना, याच्यामुळे बघ किती छान व्ह्यू दिसत आहे सकाळचा. है ना दादा, एकदम थंड. हा काय ते बघा माझ्या आयुष काय सांगतोय. कुठे चालला तू? सर्वांना सांगून दे मी nandurbar जातोय असं. nandurbar जातोय बघा किती क्यूट बोलतोय तो. त्याची पुरी जीवर येऊन गेली होती, आज त्याला झोपेतून उठवून दिलं होतं ना, याच्यासाठी. चला आता भेटूया डायरेक्ट railway स्टेशनवर जाऊ.
पोचून गेलो सुरत स्टेशनला. उधना स्टेशन जायचं होतं आम्हाला, पण उधना स्टेशनला गाडी थांबत नाही ना, त्याच्यासाठी सुरत स्टेशनला आलो आम्ही. घर घरून किती पण म्हणजे लवकर निघायचा प्रयत्न केला ना तरी पण उशीर होऊन गेलेला आहे आम्हाला. चला आता डायरेक्ट भेटूया प्लॅटफॉर्मवर. चल दादा आयुष चल, उशीर होऊन गेलाय, चल चला. बरं झालं लवकर स्टेशनवर पोहोचून गेलो आम्ही, कारण बघा आमची गाडी पण येऊन गेली लगेच, आम्ही आलो नाही. चला आता पटापट गाडीमध्ये बसून घेऊ. दादा बसतो ना? आयुष तर खूप एक्सायटेड आहे गाडीमध्ये बसायसाठी. चला आता पटापट बसून घेतो गाडीमध्ये. चल चल दादा, चला. पप्पा सांग चला म्हणा, चला. बसून गेलो होतो आता आम्ही railway मध्ये, म्हणजे वरतीची सीट मिळाली आहे आम्हाला. आयुष कुठे चालला तू? इकडे बघ, गावाला चालला? हा, मुलं स्वरांश आरवीला घरी सोडून आलोय आणि माझ्या स्वरांशनी ना आम्ही निघत होतो ना तेव्हा त्याने रडून दिलं होतं, खूप खराब वाटत होतं. म्हटलं राहा बेटा, आम्ही संध्याकाळी परत वापस येऊन जाऊ असं सांगून येऊन गेलो आम्ही. आयुष तर फार खुश होतो या, म्हणजे आला तर गावाला आहे ना दादा, हम्म गावाला जातोय तर फार खुश होऊन गेला. तर ट्रेन मध्ये तर फार आवडतं त्याला जायसाठी. कुठे चालला दादा, कुठे चालला? बघू आता थोड्या वेळ, नाही तर झोपून घेऊ. आम्हाला मस्त सीट मिळालेली आहे. कसं मग सकाळी लवकर पण उठलेलो आहे ना, सकाळी चार साडेचार ला उठलेली होती मी. म्हटलं थोड्या वेळ nandurbar येतो तोपर्यंत इथं झोपून घेणार. तर माझ्या आयुषला पण झोपून देणार. त्याने म्हणजे काही खाल्लं नव्हतं सकाळी, बिस्किट चहा वगैरे काहीच नाही, त्याच्यासाठी इथं मी स्टेशनवर बिस्किट घेतलेला आहे. आता त्याला तो बिस्किट थोडाफार खाऊ घालून देणार. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आयुषचे पप्पा खालती उभे आहेत बघा, ते नाही चढले वरती, तिकडे उभे आहेत ते. तर आम्ही दोघं मस्त वरती बसलेले आहेत वरच्या सीटवर. चला मग आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
मध्ये आता अर्धा तास मध्ये nandurbar आता नवापूर पोहोचलेलो आहे. तुम्ही खूप छान व्ह्यू दिसत आहे, एकदम हिरवगार झाड ते आणि थंडीगार हवा येते. माझ्या आयुष्याला केव्हाचा झोपून गेलेला आहे. आम्ही ना नाश्त्यासाठी आयुष वरती झोपलेला आहे. आम्ही ना नाश्त्यासाठी खमण घेतलेलं होतं, थोडाफार नाश्ता करून झालेला आहे. मी पण केव्हाची वरतीच बसलेली होती, वरतीच बसलेली होती केव्हाची मी पण. आता खाली उतरून आली. पाहू शकता तुम्ही किती छान व्ह्यू दिसत आहे असं गावाचा, खूप छान वाटत आहे. इतकी हवा येत आहे ना, मस्त आयुषने झोपून घेतलेला आहे. आता अर्धा तास मध्ये nandurbar पोचून घेऊ, पोचून जाऊ आम्ही. तर आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. उतरून गेलेलो आहेत आम्ही nandurbar स्टेशन वरती, म्हणजे लवकरच पोहोचून गेलो दोन अडीच तास मध्ये, कारण एक्सप्रेस ट्रेन होती ना यासाठी. आता माझ्या भाऊला फोन लावून दिलेला आहे मी, म्हटलं बाईक घेऊन येऊन जा. कसं मुलं राहतात ना मग सोरांशारी, तर आम्ही सर्व राहिले ते आम्ही रिक्षाने जातो. आता म्हटलं आयुष्यच आहे ना आम्ही दोघं, तर बोलावून घेतले माझ्या भाऊला, येतोय तो पाच दहा मिनिटात येऊन जाणार. चला आता बाहेर जाऊ, आता स्टेशनच्या बाहेर इकडे चल. माझी बहीण ते पण येत आहेत, बहीण आणि जिजून ते अजून निघाले नाही ते, म्हणजे काय माहिती निघून गेले असतील. मी बसली होती ना ट्रेन मध्ये तेव्हा फोन लावला होता, खांडबारा पोचले होतो ना आम्ही तेव्हा, तर तेव्हा ते घरीच होते. आता निघून गेले असतील, येतील ते अकरा साडे अकरा पर्यंत. आम्ही दहा वाजेला उतरून गेलो. चला आता जातो बाहेर. चला चला चला, दादाला भूक लागून गेली आहे. माझ्या आयुषने मस्त आरामाने मी आधीच झोपून घेतलं होतं, उठतच नव्हता तो, नुसता चिडचिड करत होता. आता उठवलं त्याला ट्रेन मधून, हवा चालू होती म्हणून मस्त आरामाने झोपला होता है ना. थोडस उन्हात उभं राहतो, थंडी येते उन्हात.
बरं झालं मी पण बॅगेत स्वेटर ठेवून घेतलं होतं, नाही तर मला पण थंडी वाजत होती ट्रेन मध्ये. मग मी पण घालून घेतलं होतं स्वेटर, कारण खूप जास्त हवा चालू होती ना यासाठी. माझ्या आयुषला तर रिक्षामध्येच घातलंय ना दादा. माझ्या आयुषची ना टोपीच विसरली मी आणि सॉक्स घालायचे विसरून गेली त्याला. थंडी वाजत होती तुला? हा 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 चला डायरेक्ट बाहेर जाऊ आता. आयुष बघा तिकडे उतरायचं नाही म्हणत होता, शिड्यांवर आला तर शिड्यांवर चढायचं आहे त्याला. शिड्या चढायचं फार आवडतं आयुषला, है ना दादा? है ना? असं वाटतंय ना उन्हातच उभं राहू, कारण खूप थंडी वाजते इकडे. चल पप्पांना बोलव दादा, पप्पांना म्हण चला चला म्हणा पटापटा आजीकडे चला म्हणा. स्वरांश आरवीचा दोन तीन वेळा फोन येऊन गेला, पोचले की मम्मी पप्पा पोचले का, असं केव्हा येत आहेत असं असं दोन तीन वेळा फोन येऊन गेला त्यांचा. बसून गेलो आता बाईकवर आम्ही, येऊन गेलाय माझा भाऊ घ्यायसाठी. आयुष बसलाय पुढे मामाकडे. ते बघा बाबासाहेबांची प्रतिमा बघा किती छान आहे. मागे पण दाखवली होती एका व्हिडिओ मध्ये. आता ऊन पडलं तेव्हा बरं वाटत आहे, नाही तर केव्हा खूप थंडी लागत होती. तिकडे नाही वाटत इतकी थंडी सूरत मध्ये, इकडे जास्त थंडी आहे. आयुष मस्त बसलेला आहे पुढे मामाजवळ. चला आता भेटूया डायरेक्ट घरी जाऊन. पोचून गेलोय आता घरी. आयुष बसून मध्ये खाऊ खातोय. हे माझी मम्मीचं इथं काम चालू आहे. माझी बहीण ते पण निघून गेले आहेत, म्हणजे थोड्या वेळाने येतील ते आता. आता आम्ही फ्रेश वगैरे होतो, त्यानंतर जातो माझ्या आजी त्यांना पाहायला. तर कसा वाटला तुम्हाला सूरत तर nandurbarचा प्रवास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. बाय.